हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे ना मी आत्ता माझं मंदिर जे आहे ना ते क्लीन करून घेते आहे. तर महिन्यातून एकदा मी माझं जे देवघर आहे ना ते साफ करून घेते आणि तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी आज का साफसफाई करते ते. तर या वर्षीचा माझा एक देखील गुरुवार चुकलेला नाही आहे, मला सगळे गुरुवार मिळालेले आहेत. तर खूप बरं वाटतं जेव्हा आपल्याला म्हणजे सगळं काही करायला भेटतं आणि देवी आईची तशीच इच्छा असेल की बाबा तुझ्याकडून एक पण गुरुवार चुकला नको जायला आणि सगळं काही माझं खूप छान झालं पाहिजे असं. त्यामुळे मला असं वाटतं की माझा एक देखील गुरुवार चुकलेला नाही आहे. त्याच्यामुळे काय झालं, मला मागच्या वेळेस वाटलं की शेवटचा गुरुवार भेटतोय की नाही, त्यामुळे मी मागच्या वेळेसच हळदी कुंकू करून टाकलं, पण म्हटलं आता शेवटचा गुरुवार देखील भेटतोय. तर जसं की मी सांगितलं की महिन्यातला एक दिवस पूर्ण जे देवघर आहे ना ते मी क्लीन करते. तर त्यासोबत सगळंच काढते, म्हणजे मंदिराच्या बेल आणि जे मी समोर दिवे लावलेले आहेत ना ते देखील एकत्रच सगळं साफ करून घेते. तर माझे जे देवीची पावलं आहेत ना ते तुम्हाला खूप आवडले आणि तुम्ही मला खूप छान प्र प्रतिसाद दिलात आणि बऱ्याच कमेंट आल्या ताईंच्या की तुम्ही कुठून घेतल्या आम्हाला सांगा. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवीची पावले दाखवली, मार्गशीर्ष महिन्यासाठी मी घेतली होती. तर ती त्या व्हिडिओच्या वरती मला बऱ्याच कमेंट आल्या की तुम्ही कुठून घेतल्या. तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत त्यांचे सगळे डिटेल्स शेअर करावे, कारण त्यांना मी विचारलं की म्हणजे तुम्ही मला डिटेल्स द्या, तर त्यांनी मला सगळेच डिटेल्स पाठवलेले आहेत. तर मी तुमच्यासोबत ते सगळं काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. पावलं कशी आहेत, किती साईज आहे, ते सगळं काही डिटेलमध्ये आजच्या व्लॉगमध्ये मी परत तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आहे ना आपण लक्ष्मीपूजनसाठी जो झाडू आणतो तो मी छोटा घेते आणि तो दरवर्षी म्हणजे बदलून घेते, म्हणजे नवीन घेते. आणि इथे आहे ना तो मी मंदिर वगैरे क्लीन करायला, रांगोळी वगैरे पुसायला वापरते. तर इथे वरती आहे ना आपण जेव्हा धूप लावतो ना तेव्हा धुपाचं जो धूर असतो ना त्याच्याने थोडंफार वरती धागे वगैरे काळं पडलेलं असतं, तर ते आहे ना मी ह्या झाडूने साफ करते. आणि असा एक हात हातामध्ये घालायचा डस्टर आहे, खूप इझिली क्लिनिंग होतं ह्याच्याने. आणि माझं जे मंदिर आहे ना ते पांढरं आहे, मला खूप व्यवस्थित मेंटेन करायला लागतं, तेलकट डाग वगैरे होतात, त्यासाठी आहे ना मी एक लिक्विड बनवते. ते लिक्विड मी आता तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे जर तुमचं पण मंदिर माझ्यासारखं असेल किंवा नसेल, जरी तेलकट डाग जात नसेल, तर तुम्ही हे लिक्विड नक्की वापरून बघा, तुम्हाला खरंच फरक वाटेल. आत्ता देखील मी माझं जे मंदिर आहे ना त्याचा मी तुम्हाला बिफोर म्हणजे जे काही काळपट डाग होते, आपले जे धुपाचे हात किंवा किंवा जी राख आहे ना त्या राखेचे पण कधीतरी आपले ड्रॉवर्सला वगैरे हात लागलेले असतात, तर ते सगळं काही व्यवस्थित क्लीन करता येतं त्या लिक्विडने. तर इथे आहे ना मी थोडंसं डेटॉल घेतलेलं आहे. डेटॉल का, कारण आपल्याला आहे ना डेटॉलनी थोडासा वास जो आहे ना तो खूप छान येतो. आणि मी व्हिनेगर थोडासा घेतलेला आहे आणि ऑलरेडी या बॉटलमध्ये मी विम लिक्विड आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. ह्याला छान आता मी मिक्स करून घेते. आणि हाच एक स्प्रे आहे की मी माझं जे काउंटर टॉप आहे तो क्लीन करते, म्हणजे किचनचा ओटा, तो देखील ह्याच मटेरियल, सेम मटेरियल इथे माझ्या देवघरामध्ये देखील आहे, सेम कडापा लावलेला आहे. तर हे कॉर्ड्स आहे आणि तुम्हाला मध्ये जे झिगझॅग दिसते ते वुडन आहे. तर हे बघा आता इथे तुम्हाला दिसत असतील इतके डाग आहेत देवघरावरती आणि आता चार पाच दिवस देवघराला हात देखील लावला नव्हता. तर हे बघा खूप खराब झालेलं आहे. तर ह्या एका लिक्विडचा वापर करून तुम्ही तुमचं जे देवघर आहे ना ते व्यवस्थित क्लीन करू शकता. पूर्ण तुम्ही बघितलात ना, आता मला एक वर्ष झालंय मी इथे शिफ्ट झालेली आहे, पण अजून देखील देवघराला एक देखील डाग नाही आहे. मी महिन्यातून एकदाच असं क्लीनिंग करते, अधेमध्ये बिलकुल पण नाही करत. आपलं जे नेहमीची देवपूजा आहे ना तेव्हा फक्त त्याचं जे आसन आहे ते चेंज करते आणि थोडंसं वरून सुक्या कपड्यानेच पुसून घेते, बाकी काहीच करत नाही. तर हे बघा हे जे टाईल्स आहेत, हे जे कॉर्ड्स मटेरियल आहे ना ते व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. तर जे ड्रॉवरला देखील जे डाग लागलेले आहेत ना ते देखील व्यवस्थित क्लीन झालेले आहेत. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये ना व्यवस्थित लक्षात येईल. तर हे बघा इथे ड्रॉवर्सला देखील खूप डाग झाले होते, तर ते नुसतं एका स्क्रबनी घासलेलं आहे आणि व्यवस्थित हे जे ड्रॉवरवरचे सगळे डाग आहेत ना ते निघालेले आहेत. आणि तुम्ही कलर बघितलात ना माझ्या पूर्ण घरामध्ये असे फ्रेश कलरचंच कॉम्बिनेशन आहे. तर इथे मंदिराचं पण व्हाईट आणि बेज कॉम्बिनेशन आहे, तर बऱ्यापैकी मेंटेन करायला लागतं, तरी होतं माझ्याकडून. तर असं आहे ना, मंदिर जेव्हा आपण क्लीन करते ना तेव्हा मंदिरातली जी काही भांडी आहेत, म्हणजे जसं सांगितलं मी आता बेल काढून घेतल्या, त्या देखील मी एकत्रच घासून घेते. तर आता सोबतच ही माझी जी जुनी उरली आहे ना ती देखील मी क्लिनिंगसाठी काढलेली आहे. तर बघू आता उद्या मार्गशीर्षच्या गुरुवारी शेवटचा गुरुवार आहे, त्याचं काहीतरी डेकोरेशनसाठी वापर करावा, काहीतरी फुलं टाकून त्याला डेकोरेट करावा असा विचार केलेला आहे, म्हणून ती बाहेर काढलेली आहे. तर ह्याला आहे ना थोडा वेळ मी पितांबरी लावून ठेवते आणि एक पाच दहा मिनिटांनी जर ह्याला घासलं ना तर व्यवस्थित क्लीन होते. बघितलं तुम्ही इतके डाग पडलेत त्याला, म्हणजे मी वापरतच नाही, ते अशीच ठेवून होती. तर माझं मंदिर साफ झालं होतं आणि सगळे देवा देखील घासून झाले. तर देवपूजा करायच्या आधी आहे ना मी इथे झाडू मारून घेते, कारण आज माझी मेड येणार नव्हती. तर म्हटलं झाडू मारून घ्यावं आणि पु म्हणजे आता पुसायला तर वेळ नव्हता, कारण जेवण देखील बनवायचं होतं. तर मग मी देवपूजा झाल्यानंतरच घर पुसून घेईन.
तर आपण म्हणतो की सकाळी उठल्यानंतर सगळी तयारी करूया म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारची, पण तसं होत नाही. आदल्या दिवशी थोडंफार तरी ठरवायला लागतं की काय करायचं आहे, कसं करायचं आहे. तर ते सगळंच माझ्या डोक्यात चालू होतं आणि सोबतच मी आत्ता इथे तुमच्यासोबत आजची व्हिडिओ शेअर करते. तर त्यासोबत जी काही माझी थोडीफार प्लॅनिंग असेल ना ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता तुम्हाला ह्या पावलांबद्दल सगळे काही डिटेल्स देते. तर हे बघा, इतके सुंदर, तुम्हाला पूर्ण साईज म्हणजे हातावरती ठेवून तुम्हाला साईज कळेल ह्या पावलांची किती आहे. ऑलरेडी मी तुमच्यासोबत प्राईस शेअर केलेली आहे, पण जर तुम्ही ती व्हिडिओ बघितली नसेल तर परत एकदा सांगते. ही जी देवीची पावलं आहेत यामध्ये त्यांच्याकडे तीन चार साईजमध्ये पावलं आहेत, म्हणजे असं नाही आहे की ही एकच साईज आहे. तर हे मला साडेतीनशे रुपयाला त्यांच्याकडून रिसीव झालेले आहेत. साईज मी तुम्हाला हातावरती ठेवून दाखवली, कलर तुम्हाला समोर दिसतोय, इतका सुंदर कलर म्हणजे आपला हळदी आणि कुंकवाचं कॉम्बिनेशनमध्ये ही पावलं दिलेली आहे. ही पूर्ण भरीव अशी मातीची पावलं आहेत. त्याच्यावरती जर तुम्ही बघितलं जोडव्यांची डिझाईन वरती चिटकवलेली आहे. पैंजणांची जी डिझाईन आहे ती देखील खूप सुंदर आहे. म्हणजे जरी छोटे जरी असतील तरी पण त्याचं जे काम केलेलं आहे म्हणजे इतकं बारीकीने काम केलेलं आहे, सुंदर असं त्यांचे पावलं, नेलपेंटला असं छान कॉम्बिनेशनमध्ये गोल्डन कलर दिलेला आहे. आणि ह्याच्यावरचं जे झाकण आहे ते जर तुम्ही बघितलं तर आपण हे हळदी आणि कुंकू ठेवायला ठेवतो तर तिथे वरती झाकण धरायला देखील एक त्यांनी लाल आणि पिवळ्या कलरमध्ये गोल दिलेला आहे, ज्यामुळे पावलांचा जो लुक आहे ना तो इतका सुंदर आलेला आहे. तर Riya Pawar म्हणून एक ताई आहेत, त्यांच्याकडून ही पावलं मला रिसीव झालेली आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी आत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते. तुम्हाला जर हवे असतील आता हळदी कुंकूसाठी तर तुम्ही त्यांच्याकडून नक्की ऑर्डर टाकू शकता. या एक साईजमध्ये नाहीत, अजून बऱ्याच साईजेसमध्ये त्यांच्याकडे पावलं अवेलेबल आहेत. तुम्हाला जर कस्टमाइज करायचे असतील तरी देखील तुम्ही त्यांच्याकडून ऑर्डर करू शकता. तुम्हाला ज्या कलरमध्ये हवेत त्या क कलरमध्ये त्या तुम्हाला कस्टमाइज करून देतील. आणि जर तुम्हाला साईज देखील कस्टमाइज करायची असेल तर ती देखील त्यांच्याकडून होऊन जाईल. आणि त्यांना मी हे पण विचारलं की कस्टमाइज करायचे वेगळे काही चार्जेस आहेत का, तर तसं काहीच नाही आहे. तुम्हाला ज्या कलरमध्ये ज्या साईजमध्ये हवे असतील त्या साईजमध्ये त्या तुमच्यासोबत पावलं म्हणजे तुम्हाला डिलिव्हर करतील. त्यानंतर ही जी पावलं आहेत ना ही मी ॲमेझॉनवरून घेतलेली आहेत. तर ॲमेझॉनवरून ह्याची जी कॉस्ट आहे ना ती थोडीशी जास्त आहे, पण याची जर साईज बघितली तर थोडी साईज याची मोठी आहे. हे मला फोर फिफ्टीला रिसीव झालेले आहेत, साईज मानाने बरोबर आहेत. टेराकोटा मटेरियल म्हणजे स्टोन्सच आहेत. फक्त तुम्हाला जर ही पावलं बघितलीत ना तर ही पूर्ण आतमधून पोकळ आहेत, पूर्ण भरीव नाही आहेत. पण याच्यावरचं पण जे काही काम आहे ना ते देखील खूप सुंदर केलेलं आहे. तर एक जे त्या रियाताईंकडून मिळालेले आहेत ते मॅट फिनिशमध्ये आहेत आणि ही जी पावलं आहेत ना ही थोडीशी ग्लॉसी फिनिशमध्ये आहेत.
याच्यावरचं देखील जर तुम्ही कॉम्बिनेशन बघितलं तर सेम आहे ऑलमोस्ट, फक्त दोन्ही पण लाल कलरमध्ये आहेत आणि ह्याला जी जोडवी लावलेली आहे ती देखील वेगळ्या पद्धतीने आणि खूप सुंदर अशी लावलेली आहेत. तर याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. जर तुम्हाला जे काही सोयीस्कर वाटतंय ते तुम्ही करू शकता. कस्टमाइज करायचे असतील तर तुम्ही रियाताईंना नक्की कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला खूप छान पद्धतीने कस्टमाइज करून देतील. आणि त्यांनी काही फोटोज माझ्यासोबत शेअर केलेले आहेत ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते की त्या अजून कशा पद्धतीने आणि काय काय गोष्टी कस्टमाइज करतात. त्यांच्याकडे हळदी कुंकवाचे करंडे देखील अवेलेबल आहेत. तर ते त्यांनी माझ्यासोबत जे काही फोटोज शेअर केलेले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यांच्याकडे तब्बल शंभर रुपयांपासून पाचशे हजारपर्यंतचे जे पावले आहेत ती तुम्हाला भेटतील. आता हळदी कुंकवासाठी तुम्ही हळदी कुंकवाचे जर करंडे शोधत असाल तर त्यांच्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे करंडे आहेत. एक कासवाच्या डिझाईनचे, एक एकाला लागून एक असे देखील कुंकवाचे करंडे आहेत. जे काही फोटोज माझ्यासोबत आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. प्राईज मला जास्त काही माहिती नाही आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी त्यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. तर शेवटच्या गुरुवारसाठी आहे ना खूप काय काय डोक्यामध्ये विचार आहेत, तर ते सगळं मी म्हणजे जे काही आत्ता माझ्यासोबत आदल्या दिवशी जे काही माझ्या डोक्यामध्ये आहे ते सगळं मी आत्ता तुमच्यासोबत शेअर करते. तर पावलं तर मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलेली आहेत, पण अजून काय काय गोष्टी आहेत त्या पण मला तुमच्यासोबत शेअर करायच्यात. तर व्हिडिओ माझे शेवटपर्यंत बघा, तुम्हाला थोडीफार आयडिया येईल आणि त्यातून तुम्हाला देखील उद्या काहीतरी आयडिया येईल की तुम्ही कशा पद्धतीने तुमचं पण म्हणजे सगळी तयारी करू शकता. तर लग्नामध्ये आपल्याला रुखवतीत बरंच सामान भेटतं, पण आपण काय करतो ते असंच पॅक करून ठेवतो. म्हणजे मी देखील तुमच्यामधलीच एक आहे आणि जेव्हा वापरायचं असतं ना तेव्हा आपल्याला लक्षात येत नाही. तर आत्ता माझी जर व्हिडिओ तुम्ही बघितलीत ना तर तुमच्याकडे जर त्यातलं काही सामान असेल ना तर ते तुम्ही वापरू शकता. आत्ता डेकोरेशनसाठी खूप छान छान आपल्याकडे गोष्टी असतात, पण आपण जनरली त्या आहेत ना इग्नोर करतो, म्हणजे आपल्या लक्षात येत नाही जेव्हा आपल्याला करायचं असतं तेव्हा. तर इथे बघा आपल्याकडे असे वेगळे ब्लाऊज पीस असतात आणि आपण वेगळे Customised ब्लाऊज शिवतो आणि हे असे ब्लाऊज पीस असेच पडून राहतात. तर इथे मी आसन म्हणून ते ब्लाऊज पीस वापरते. तर काठ बघून असं सुंदर वाटतात असे आसन. आणि हे बघा घंटांना आहे ना मी इथे वरती आपले जे कमांड हुक्स आहेत ना ते लावलेले आहेत आणि व्यवस्थित जेवढं माझं घंटांचं वजन बऱ्यापैकी आहे म्हणजे एक किलोपर्यंत असेल तर ते कॅरी करते आणि व्यवस्थित बसलेले आहेत. आणि हे देखील जे दिवे आहेत ना हे दिवे देखील मी असे कमांड हुक्सलाच लावलेले आहेत. तर हुक्सना वरती इथे असं स्क्रू आहे, त्याच्याने हे व्यवस्थित फिट बसतात, म्हणजे निघत नाहीत. आणि आपल्याला जेव्हा पण हे काढायचे असतील ना हे हुक्स तर व्यवस्थित निघतात, म्हणजे आपल्याला काही ड्रिलिंग करायची गरज पडत नाही. तर असे छोटे छोटे जुगाड करते, म्हणजे ड्रिलिंग नको करायला, कारण आपण रेंटवरती राहतो ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला लागतात. तर मी ऑलमोस्ट ट्राय करते की जमेल तितकं कमी आपण ड्रिलिंग करावं.
त्यानंतर अजून दोन तीन कमेंट्स होत्या की हे जे मटके आहेत याच्यामध्ये तुम्ही काय ठेवलं आहे. तर हे बघा, ह्या सगळ्या मटक्यांमध्ये तुम्हाला डाळ, तांदूळ वेगळे वेगळे म्हणजे जे काही पाच मटके आहेत त्याच्यामध्ये जे काही बसलेलं आहे ते मी ठेवलेलं आहे. तर हे का ठेवलेलं आहे, कारण आपण आहे ना फक्त लक्ष्मीपूजनला या सगळ्याची पूजा करतो. तर मी म्हटलं की आपण रोजच्या पूजेमध्ये आपल्या मंदिरामध्ये जर हे धान्य ठेवले तर काय फरक पडतो, म्हणून मी ह्या हे जे मटके आहेत ह्याची रोज पूजा केली जाते. तर म्हटलं तर लक्षात आलं होतं म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. तर माझ्याकडे असे छोटे छोटे भरपूर आसन आहेत. तर हे बघा, हे असे फुलांच्या डिझाईनचे देखील आसन आहेत. तर आज याच्यावरती दिवा आणि माझी जी धूपदाणी आहे ती ठेवणार आहे मी. खूप छान दिसतं मंदिराचा लुक आहे, दिव्याचा जो लुक आहे तो वेगळा येतो. आपल्याकडे रोज फुलं नसतात तेव्हा आपण असे छोटे छोटे आसन ठेवू शकतो, त्याच्यावरती आपला दिवा धूपदाणी खूप सुंदर दिसतं. तर माझी देवपूजा आता झालेली आहे. तर हे बघा, आपल्याकडे असे भरपूर वेगळे वेगळे गोष्टी असतात की ज्यांना आपण आपल्या पूजेमध्ये वापरू शकतो. तर ही बघा, ही जी एक सुपली आहे ही माझी लग्नातली सुपली आहे, रुखवतमध्ये भेटली होती. तर ह्याला इतकं छान डिझाईन आहे आणि काय माहिती कसं काय डोक्यामध्ये आलं. तर याच्यावरती आहे ना आपण आपली जी देवीची ओटी आहे ना ती ठेवू शकतो. तर मधले जे तुम्हाला डिझाईन दिसते ना त्याच्यावरचे बारीक बारीक मण्या आहेत ना ते निघत होत्या, म्हणून त्याच्यावरती मी आता आसन ठेवून त्याच्यावरती जी काही माझी ओटी आहे देवीची ती ठेवणार होते. तर हे बघा, इतकं सुंदर सूप होतं आणि कसं काय डोक्यात आलं माहिती नाही, असंच मे बी कुठेतरी बघितलं असेल तेव्हाच लक्षात आलं असेल. तर म्हटलं हे जे सूप आहे ना ते आपण देवीची ओटी ठेवायला शेवटच्या गुरुवारी वापरूया. तर बघू आता काय होतं. तर हे बघा, थोडंसं खराब देखील झालेलं आहे, पण माझं जे काही रुखवत आहे ना ते मी कॅरीबॅगमध्ये ठेवलं तरी थोडंफार तरी इकडून तिकडून खराब झालेलं आहे. आता खूप वर्ष झाले याला, पण याच्यावरती आपण जर ओटी ठेवली आणि याचा देखील कलर लाल आहे आणि माझी जी देवीच्या ओटीची ब्लाऊज पीस आहे तो देखील रेड कलरमध्ये आहे. तर छान दिसत होता याच्यावरती. तर कसं ठेवू काय ठेवू ते चाललं होतं. तर बघू आता उद्या ह्याला छान असं डेकोरेट करायचा विचार चाललेला आहे. तर तुमच्याकडे पण असं आपलं साधे सूप असतील ना, त्याला जर तुम्ही असे गोल कलरचे आपले जे आसन आहेत ते चिटकवू शकता आणि त्याला छान असं डेकोरेट करू शकता. म्हणून मी आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर असे आपल्याकडे सूप असतात, आपण सगळे सूप वापरत नाही, तर तुम्ही त्याला असं छान पद्धतीने डेकोरेट करा. त्याला तुमच्याकडे जर काही लेस असेल, खड्यांची ले लेस असेल तर अतिउत्तम, खूप सुंदर तुम्ही तुमचं जे सूप आहे ते डेकोरेट करू शकता. असे गोल गोल आसन, त्रिकोणी आसन, चौकोनी आसन जे काही असतील ते तुम्ही तुमच्या सूपाला चिटकवून असं छान सुंदर डेकोरेट करू शकता. तर असेच वेगळे वेगळे कलर वापरा आणि छान पद्धतीने तुमच्याकडे जर असं सूप असेल तर त्याला मस्त डेकोरेट करून मार्गशीर्ष गुरुवारसाठी वापरा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि देवीची पावलांचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला दिलेले आहेत, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला ही सूपाची आयडिया कशी वाटली हे देखील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आज आता टेबलवरती तुम्हाला बराच पसारा दिसेल, कारण हा सगळा पसारा आदल्या दिवशीचा सगळं काही साफ केल्यानंतर पितांबरीने घासून ठेवलेली सगळी भांडी, पाटं वगैरे सगळं काढून आहे ना टेबलवरती ठेवलेलं असतं.
तर माझी आता तयारी अशीच चालू राहील. तर सकाळी मी तुमच्यासोबत हा व्लॉग शेअर केलेला आहे, सगळं काही सकाळचं शूट आहे.
तर आता देवपूजा वगैरे झाल्यानंतर आहेत ना, ब्लँकेट ऑलरेडी मी मशीनमध्ये टाकलं होतं, कम्फर्टर आहे ते, तर ते खूप हेवी आहे आणि बेडशीट्स पण धुवायच्या होत्या. तर पहिले मी कम्फर्टर धुवून टाकलेला आहे आणि ती आता बरीच कामं आहेत. तर बेडशीट वगैरे तर आपण चार दिवसातून पाच दिवसातून धुतोच, पण ब्लँकेट्स वगैरे राहतात. तर हाच एक दिवस असतो की सगळं काही जे काही आपण वापरलेलं असतं त्या सगळ्या गोष्टी धुवून टाकायच्या. तर वापरलेलं ब्लँकेट आता बरीच थंडी पडले तर आज माहिती ना आता पूर्ण सुकतंय की नाही, पण जनरली काय होतं सकाळी लवकर मी धुवून टाकते, पण आज आहे ना आता हे व्हिडिओ देखील शूट करायचा होता त्यामुळे थोडासा उशीर झाला. आता बघू सुकतंय की नाही, पण हवा भरपूर आहे त्याच्यामुळे मे बी सुकू शकतं.
तर अशी होती आजची व्हिडिओ. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही Subscribe केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.